Welcome viewers, Glint of English या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण टेन्सची सिरीज बघतोय आणि या टेन्सच्या सिरीजमध्ये आज आपण शेवटचा टेन्स म्हणजेच फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, ज्याला मराठीमध्ये चालू पूर्ण भविष्यकाळ असं म्हटलं जातं, हा बघणार आहोत. सुरुवातीला आपण या काळाचं स्ट्रक्चर बघू. या काळाचं स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट प्लस शाल किंवा will plus have plus been plus verb, ज्याला I N G प्रत्यय लागतो, प्लस ऑब्जेक्ट. याचाच अर्थ या काळामध्ये सब्जेक्टनंतर शाल किंवा विल वापरले जाते, त्यानंतर have bin वापरले जाते आणि त्यानंतर येणाऱ्या मुख्य क्रियापदाला I N G प्रत्यय लावला जातो आणि वाक्याचा शेवट ऑब्जेक्टने होतो. हा काळ समजून घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे या काळाशी संबंधित रूल्स किंवा नियम. तर आता आपण ते नियम बघणार आहोत. नियम नंबर एक, चालू पूर्ण भविष्यकाळात कर्त्यानंतर आय आणि वीसाठी शालचा वापर केला जातो, तर इतर सर्व कर्त्यासाठी विलचा वापर केला जातो. For example, I shall have been working in the office at that time, म्हणजेच माझं त्यावेळी कार्यालयात काम करणं सुरू असेल. रूल नंबर टू, चालू पूर्ण भविष्यकाळात शाल किंवा विल नंतर have bin वापरले जाते. इथे हॅवचा वापर पूर्ण क्रिया आणि बीनचा वापर अपूर्ण क्रिया दर्शवण्यासाठी केला जातो आणि त्यानंतर येणाऱ्या मुख्य क्रियापदाला I N G प्रत्यय लावला जातो. For example, he will have been watching the movie tomorrow, म्हणजेच त्याचं उद्या चित्रपट पाहणं सुरू असेल. रूल नंबर तीन, चालू पूर्ण भविष्यकाळात चालू क्रिया दर्शवण्यासाठी मुख्य क्रियापदाला I N G हा प्रत्यय लावला जातो. For example, they will have been making the huge cake tomorrow, म्हणजेच त्यांचं उद्या भला मोठा केक बनवणं सुरू असेल. या वाक्यामध्ये have bin नंतर मेकिंग या क्रियापदाला I N G हा प्रत्यय लावलेला आहे, जो चालू क्रिया दर्शवतो. हे नियम लक्षात ठेवून चालू पूर्ण भविष्यकाळ अगदी सोप्या पद्धतीने लक्षात ठेवता येईल. या व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो हे परत एकदा रिमाइंड करण्याचा प्रयत्न करू. या काळाचे स्ट्रक्चर आहे subject plus shall will plus have plus been plus verb I N G plus object. म्हणजेच या काळामध्ये सब्जेक्टनंतर शाल किंवा विल वापरलं जातं, त्यानंतर हॅव वापरलं जातं, त्यानंतर बीन वापरलं जातं आणि येणाऱ्या मुख्य क्रियापदाला I N G प्रत्यय लावला जातो. अशा प्रकारे आपण चालू पूर्ण भविष्यकाळ अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेतला. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या वेळी अशाच एका व्हिडिओसह. तोपर्यंत टाटा अँड बाय बाय.